Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी इथं मी आत्यांसाठी चहा ठेवला आहे. बाबांना त्यांचा झाला आहे सगळ्यांचा, आत्यांचाच राहिला होता. आणि साईडला मेथीची भाजी. आज आम्हाला बनवायची कोरडी मेथीची भाजी. आज बघा खिडकीतून किती मस्त ऊन येत आहे. बघा मस्त मेथीची भाजी रेडी आहे. सगळं आवरलं आहे माझं, मस्त किचन वगैरे आवरून घेतलं आहे. मी आले होते यांना उठवायला, कारण ते एवढ्या वेळ झोपलेलं मला आवडत नाही. कारण त्यांनी झोपायचं आणि मी उठायचं म्हणजे असं कसं. मी लवकर उठते आणि मग मला त्रास होतो ना, माझ्यासमोर हे झोपलेले, मग मला वाटतं ना मी पण झोपावं, मला पण झोप येते ना, म्हणून मी त्यांना उठून देते. आणि ते म्हणते की तुम्ही झोप मोडते. आता साडेआठ वाजले, यांची कसली झोप मोडली मी. अजून अर्ध्या तासाने यांचं ऑफिस चालू आहे. यांना आंघोळ करता करताच अर्धा तास लागतो आणि म्हणते का झोप मोडते. आज फक्त आम्ही दोघंच जेवतोय आणि आम्ही यांना आज जेवायलाच नाही देणार, कारण त्यांची काहीतरी टेस्ट करायची आहे, म्हणून आम्ही त्यांना जेवायला नाही देणार. आज आहे मेथीची भाजी आणि चपाती. चला सगळे गेले ज्याच्या त्याच्या कामाला. आत्या आणि दादा गेले बाजरी निंदायला, दीदी आणि दादा गेले हॉस्पिटलला. दीदींचं चेकअप होतं, जे काही रुटीन चेकअप आहे ते होतं, तर त्याच्यासाठी गेले. आणि हे पण गेले वरती त्यांच्या त्यांच्या कामाला. माझं पण चालू आहे काम. तर मला आता वरची रूम साफ करायची. दोन तीन दिवस झाले मी रूमकडं पाहिलं पण नाही आहे. जाते झोपून घेते फक्त, एवढंच करते, बाकी रूमकडं अजिबात लक्ष नाही. कपाट पण इतकं पसारा झालेला आहे, एक दिवस कपाट आवरावं लागेल. आता जरा रूम क्लीन करते. आणि आमच्या रूममधले जे किडकं होते ते पण गेलेले. तर चला घेते मस्त झाडून वगैरे घेते सगळं. इडलीचं भिजू घालायचं आहे, तर तर त्याच्यासाठी मी चार वाटी तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी पोहे घेतले. खूप दिवस झाले आमच्या घरी इडलीच झाली नाही, जवळजवळ एक महिना झाला. नाहीतर दर आठवड्याला आमच्या घरी असतेच इडली, पण यावेळेस एक महिना झाला तशी आम्ही इडलीच केली नाही. असंच कोणाचं लग्न, उपवास हे ते यायचं, स सॅटर्डे संडे असती तर असं लग्न उपवास हे ते यायचं. पण काल आठवण आली की अरे खूप दिवस झाले आपण इडलीच केली नाही. मग म्हटलं आज काही करून इडलीचं भिजतच घालायचं आणि उद्या इडलीच बनवायची. तर त्याच्यासाठी मी रिमाइंडर लावला होता की लक्षात राहावं म्हणून. मागच्या आठ दिवसापासून म्हणते मी का इडलीचं भिजू घालायचं, इडलीचं भिजू घालायचं, पण लक्षातच राहत नाही. जेवण झालं का दुपारी भिजवायचं, लक्षातच राहत नाही. आज मी रिमाइंडर लावला की मी बारा वाजता भिजू घालणार म्हणजे घालणार. तर मी आता भिजू घालते हे सगळं आणि मग चार पाच तास भिजल्यानंतर ते मस्त मिक्सरमध्ये तळून घेईल.
बघा, तांदूळ डाळ स्वच्छ धुवून घेतले आणि आता भिजत ठेवते मस्त चार पाच तास. चला, आत्यान ते पण आले आता, ते थोडा वेळ आराम करते आणि मी पण जाते वरती, आता थोडासा आराम करते, व्लॉग वगैरे एडिट करते. मस्त सगळ्यांसाठी चहा टाकलाय. मी, आत्या आणि दादा. आत्या तर कोराच पितात, आमच्या दोघांसाठी दुधाचा. ना हे जर काही खात असले तेवढ्यात कोणतरी पाहुणे आले तर लई लाज वाटते का बरं?
काय नाही, थोडं ऑकवर्ड होतं.
पण पाहुणे आपल्याच घरी येते ना, आपलंच खात राहतो आपण. उलट त्यांना
अरे त्यांना ऑफर नाही करू शकत आता हे ऑफर करणं काय
उलट त्यांना म्हणायचं खा बिस्किट.
म्हणजे काय खाऊ राहिला लहान पोराला.
चहा प्यायला तर आपण बोलवलेलंच राहते ना, मग करू करायचं नाश्ता, एवढं काय लाजायचं आहे त्याच्यात, बरोबर आहे की नाही?
हम्म?
एवढं काय लाजायचं आहे त्याच्यात?
ते ना कोणाला काय करणार तू मॅगी.
मॅगी जरा नाही त्याच्यात, मॅगीच नाही टाकली अजून, पाणी उकळते.
आमचं राहिलं पण उन्हाचं गाव वाटा.
यांना क्रेविंग्स झाली मॅगी खाण्याची, त्याच्यासाठी आता मी मॅगी बनवते. मॅगी नाही, ही गिप्पी. उद्या आपल्याकडं काय मेन्यू असं गेच करा इथं किचनमध्ये सगळीकडं पण.
दोघा येईन विचार करा काय पुढच्या वर्षी आता कांदे नाही करत.
इडलेश्वरी
इडलेश्वरी
सांबरम
कसं गेच केलं?
दादा नाही सोडला ना कांदेच नाही लावले.
सकाळ दुपार संध्याकाळ पोट भरून खाऊन.
दादन हनम इडली वतम.
No other option.
हे बघा, बाळ पहिल्यांदा आमच्या घरात आलेले.
मी आणलेलं आहे.
तेल का बरं टाकताय आत्या? का आत्या तेल का बरं टाकते?
ते टाळू भरावं लागत पहिल्यांदा करत आलं.
हा का? हे आमचं बाळ घेऊन आलं.
मामा घेऊन आला ना तिला. हं? मामा घेऊन आला ना लगेच लागली मुठी चोकायला. हं?
हाय
लागली मुठी चोकायला. बिस्किट खाती का? हा
ऐ डम्मे
खाऊ खायचा खाऊ मामाची आल्यावर.
त्या बाई.
ऐ डम्मे,
हं?
अजून खायला नाही लागली ना.
हं? लगेच मुठी चोकायला लागली.
नाही तरी बाबानी ऐ दे
डबे.
ऐ दे.
अच्छा हात दाबून गेली.
काही दिवसांनी येईन लगेच ऐ दे. मस्त इडलीचं बॅटर बनवून ठेवलंय, आता ते झाकून ठेवते चांगलं आणि गरम जागेत ठेवते म्हणजे फर्मेंट होईल. चला आता जरा फ्रेश होते, चहा वगैरे झालाय सगळ्यांचा आणि आज जरा टाइमपासच झाला. आता पावणे सहा वाजत आले, अजून मी स्वयंपाकाला पण नाही लागली ना. आज सगळ्यांना लवकर जेवायचे, कारण आमचं जे डेलीचं रुटीन होतं, आम्ही पहिले साडेसातला म्हणजे सातलाच जेवायचो, तर आता आठ वाजता साडेआठ एवढं. काल तर नऊ वा नाही परवा तर नऊ वाजले आम्हाला जेवायला. मग आत्ता ना ॲसिडिटी होती त्याच्यामुळं, तर आज सगळे साडेसातला जेवणार आहे म्हणून लवकर आवरायचे. तर चला पटकन फ्रेश होते.
आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला बनवायचं आहे मसाले भात. त्याच्यासाठी तर बटाटा, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची आणि कांदा कापून घेतला आहे. आणि भाजी भेंडी बनवायची, तर दीदी भेंडी चिरत आहे. दीदी काय म्हणे डॉक्टर?
डॉक्टर म्हणे ऑल ओके, काळजी घ्या, खात पिझ्झा, पाणी जास्त पिझ्झा.
ओके म्हणा, तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही म्हणाल तसं म्हणा.
हा, तुम्ही म्हणा तसं.
आणि आज त्या दिवशी सारखाच काजू घालून भात करायचा आहे, काजू बिर्याणी. तर तीच बनवते आता. त्यांच्यामुळं आम्हाला असं काजू बिजू काही पण टाकावं लागते. आणि काजू थोडे नका टाकू, किती मोठे टाका.
किती मोठे आता बरणी भरायची तेवढी. वर वर उडवलं का आलं.
नाही मला म्हणते शेंगदाणे एवढे एवढे टाकी ती हिमट्यावानी. आता काजू केवढे मोठे टाकले तर ते काय झाड आहे काय?
शांतने हाय बाई इथं इथं लावता येते.
हा मग
मग ते त्यांना ठेवून द्या असं तिजोरीमध्ये पाहत राहा रोज.
काजू कुठून ठेवायचे?
लोक तिजोरीमध्ये बी ठेवी त्या.
मग घेऊन या, आम्ही टाकीत जाऊ.
ते का तिथं काजू दिसते मला.
मग ते आम्ही पुढच्या हिशोबाने ठेवेली.
ते नाही,
अच्छा, संपले का?
खिरीता जास्त टाका, शिरेता जास्त टाका आणि भाताचा टाका, मग काय काय टाकायची.
मग गेल्यावर ध्यान करून आणावा काजू बदाम काय काय आपल्या त्याच्या लागत.
भात रेडी आता. आता भेंडी बनवते, जिऱ्याची फोडणी देते, कांदा परतून घेते. हे बघा कांदा मस्त लालसर परतलाय. आता त्याच्यात लाल तिखट टाकते आणि कलरला थोडीशी काश्मीरी लाल मिरची. बस भेंडी टाकली, आता मस्त परतून घेते आणि थोडंसं मीठ टाकते. छान परतून घेतली. आता झाकण ठेवून थोडा वेळ शिजू देते. झाकण ठेवून चिकट होती, पण मग थोडंसं ठेवलं ना आणि नंतर कमी याच्यावर परतून घ्यायची चांगली, मग नाही होत चिकट.
काही ना धने जास्त होते.
अय पोली झोपली का? आ? झोपली नाही?
दिसले.
डिंगी चिकी. बघा, दादांनी यांनी काठीला मोबाईल बांधला आणि गाडीच्या खालच्या साईडने ते काठी ठेवली, म्हणजे मग तो खाली येतो काय कळन, कारण तो उंदीर अजून गेलेलाच नाही. सगळ्या गोळ्या वगैरे सगळं ठेवून झालं, पण तो काय अजून गेलेला नाही. रोज रात्री खुडखुड खुडखुड करतोय, काय माहीत आता सापडला की नाही. अर्धा तास त्या उंदराला सापडत होतो, कारण बोनेट वरती करून दिलं होतं, कारण जवळ गेलं त्याला कळून जातं ना इथं कोणीतरी आहे, तर तो काही वरती येणार नाही. मग आम्ही बोनेट वरती केला आणि इथून बघत होतो, पण तो काही पंधरा वीस मिनटं बोनेट उघडं ठेवून बघितलं, तो काही दिसला नाही. मग आता परत लावून दिले आणि यांनी काठीला मोबाईल बांधला आणि खालच्या साईडनी चेक केलं, पण दिसलंय काय काय माहीत, आता वरती आल्यावर कळन. तर त्याच्यासाठी आम्ही एवढा वेळ जागे होतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.